नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपल्याच मराठी मोलाच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या चॅनलमध्ये. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती एका आईच्या मायेमुळे आणि तिच्या घेतलेल्या धीट निर्णयामुळे इतिहासात अजरामर झालेली आहे. ही कथा आहे हिरकणीची. कथेची सुरुवात होते रायगडपासून. स्वराज्याची राजधानी असलेला रायगड हा सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत कठीण, मजबूत आणि अभेद्य किल्ला होता. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या एका छोट्याशा गावात हिरकणी नावाची एक गवळीण राहत होती. आसपासच्या गावांमधून अनेक लोक गडावर भाज्या, दूध, धान्य इत्यादी वस्तू पोचवायचे काम करत असत. हिरकणी देखील त्यातलीच एक होती. एका दिवशी तिच्या दैनंदिन कामात उशीर झाला, पण तरीही ती गडावर जायचा निर्धार करते. गडावर पोहोचून ती आपली कामं उरकत असतानाच तोपर्यंत अंधार पडतो. रायगडावर एक कडक नियम होता. सूर्यास्तानंतर गडाचे दरवाजे उघडले जात नाहीत. कोणीही आला तरी त्याला गडात प्रवेश दिला जात नाही, मग ती व्यक्ती कितीही मोठी का असेना. हिरकणी गडाच्या मुख्य दरवाजाशी तैनात असलेल्या रक्षकांना विनवणी करते, पण दरवाजे उघडले जात नाही. हे ऐकताच तिच्या डोळ्यात अश्रू येतात, कारण तिचं लहान बाळ घरी एकटं आहे, उपाशी आहे. मनात असंख्य विचारांचे वादळ चालू होतं. ती व्याकुळ होते. डोळ्यात पाणी भरून ती एका कोपऱ्यात जाऊन बसते. गडावरून खिडकीतून बाहेर पाहताना तिला दूर गाव दिसतं आणि त्या गावात तिचं बाळ दिसतं डोळ्यांसमोर. तेवढ्यात तिच्या मनात एक विचार येतो. ती ठरवते, गडाच्या कठीण कड्यावरून खाली उतरायचं. ऐकायला सोपं वाटतं, पण ही गोष्ट फार धाडसाची होती, कारण रायगड किल्ला भौगोलिकदृष्ट्या देखील अतिशय कठीण आहे. सरळसोट कडे, अंधार, वाटा माहीत नाहीत. पण हिरकणीच्या मनात फक्त एकच गोष्ट, बाळ. ती त्या कड्यावरून उतरण्याची सुरुवात करते. अंधारात शरीराला जखमा होतात, ठेच लागते, पण शेवटी ती खाली पोहोचते आणि आपल्या बाळाला कवेत घेते. दुसऱ्या दिवशी गावात ही गोष्ट वाऱ्यासारखं पसरते आणि गडावरही. जेव्हा महाराजांना ही गोष्ट समजते, तेव्हा ते हिरकणीला गडावर बोलावतात. गडाचे नियम मोडले म्हणून तिला शिक्षा मिळेल या भीतीने ती थरथरते. पण महाराज तिच्या धाडसाचं कौतुक करतात. म्हणतात,
असं धाडस केवळ एक मायेमुळे झपाटलेली आईच करू शकते.
ज्या कड्यावरून हिरकणी गड उतरली त्या कड्याला हिरकणी कडा असं नाव देण्यात आलं. महाराजांनी त्या ठिकाणी बुरुज बांधण्याचे आदेश दिले. आज तो हिरकणी बुरुज म्हणून ओळखला जातो. तर अशी होती एक मायाळू पण धाडसी आई, जिने आपल्या प्रेमामुळे आणि धाडसामुळे इतिहासात आपलं नाव कोरलं. हिरकणी.